नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंचा भाजपाला मोठा धक्का, समर्थकांसह बडा नेता मुंबईला रवाना, हाती बांधणार शिवबंधन. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा लवकरच होणार आहे. त्याआधी फोडाफोडीच्या राजकारणाने वेग घेतला आहे. तसेच नेते मंडळीकडून सेफ पक्षाचा शोध घेतला जात आहे. तिकीट मिळण्याची शक्यता दिसत नसल्याने दुसऱ्या पक्षाकडे चाचपणी सुरू झाली आहे. यात दिग्गज नेतेही मागे नाहीत. पुणे जिल्ह्यात या संभाव्य पक्षांतराची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीतील नेते महाविकास आघाडीत, त्यातही sharad pawar गटात जाण्यात जास्त इच्छुक दिसत आहे. त्यानंतर आता ठाकरे गटाकडेही इच्छुकांचा ओढा वाहू लागला आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपाला छत्रपती संभाजीनगरमध्येच मोठा दणका दिला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्रात असतानाच पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली आहे. अमित शाह काल नागपुरात होते. तेथे कार्यकर्त्यांशी संवाद साधताना काल सांगितलं की विदर्भ जिंकला तर महाराष्ट्रही जिंकू, तयारीला लागा, अशा सूचनाही त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या होत्या. परंतु याचवेळी ठाकरे गटाने संभाजीनगरात भाजपाला मोठा धक्का दिला. भाजपाचे सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांनी अखेर भाजपाची साथ सोडली. आता ते लवकरच शिवसेनेत दाखल होणार आहे. मुंबईतील मातोश्री येथे उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होईल असं सांगितलं जात होतं. त्यासाठी ते आपल्या समर्थकांसह मुंबईला रवानाही झाले आहेत. जवळपास दीडशे पेक्षा जास्त गाड्याचा ताफा आज पहाटेच मुंबईच्या दिशेने निघाला आहे. eknath shinde यांनी शिवसेनेत बंड केलं, त्यामुळे वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांच्यासोबत गेले होते. उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्काच होता. मात्र या मतदारसंघात तुल्यबळ उमेदवारीचा शोध ठाकरे गटाकडून घेतला जात आहे. त्यावेळी डॉक्टर परदेशी सक्षम उमेदवार ठरू शकतात अशी चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या पक्षप्रवेशाकडे पाहिलं जात आहे. त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना वैजापूर मतदारसंघातून तिकीट मिळणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.